निळ्या रंगाचा कृष्ण सावळा, निळ्या रंगाचा कृष्ण सावळा वाटेवरी उभा. डोईवर घागीर पाण्या निघाली गवळ्याची राधा. डोईवर घागीर पाण्या निघाली गवळ्याची राधा. निळ्या रंगाचा कृष्ण सावळा वाटेवरी उभा. निळ्या रंगाचा कृष्ण सावळा वाटेवरी उभा. डोईवर घागीर पाण्या निघाली गवळ्याची राधा. डोईवर घागीर पाण्या निघाली गवळ्याची राधा. मी गवळ्याची नार भोळी करू नको माझी थट्टा. मी गवळ्याची नार भोळी करू नको माझी थट्टा. उभा राहिला येऊन मागे लोभ करुनी हा खोटा. उभा राहिला येऊन मागे लोभ करुनी हा खोटा. जगात माझी अब्रू जाईल लावे मला बट्टा. जगात माझी अब्रू जाईल लावे मला बट्टा. डोईवर घागीर पाण्या निघाली गवळ्याची राधा. डोईवर घागीर पाण्या निघाली गवळ्याची राधा. निळ्या रंगाचा कृष्ण सावळा वाटेवरी उभा. निळ्या रंगाचा कृष्ण सावळा वाटेवरी उभा. डोईवर घागीर पाण्या निघाली गवळ्याची राधा. डोईवर घागीर पाण्या निघाली गवळ्याची राधा. डोईवर घागीर पाण्या निघाली गवळ्याची राधा. दया दुधाचे माठ घेऊन जाते मथुरेला. दया दुधाचे माठ घेऊन जाते मथुरेला. मागे मागे येऊ ओढू नको रे पदराला. मागे मागे येऊन ओढू नको रे पदराला. तुझी वागणूक बरी नाही लावे मला बट्टा. तुझी वागणूक बरी नाही लावे मला बट्टा. डोईवर घागीर पाण्या निघाली गवळ्याची राधा. डोईवर घागीर पाण्या निघाली गवळ्याची राधा. डोईवर घागीर पाण्या निघाली गवळ्याची राधा. निळ्या रंगाचा कृष्ण सावळा वाटेवरी उभा. निळ्या रंगाचा कृष्ण सावळा वाटेवरी उभा. डोईवर घागीर पाण्या निघाली गवळ्याची राधा. डोईवर घागीर पाण्या निघाली गवळ्याची राधा. डोईवर घागीर पाण्या निघाली गवळ्याची राधा.
केस मोकळे पाठीवरी, केस मोकळे पाठीवरी, जरा आवरून बांध जुडा, जरा आवरून बांध जुडा. गे राधिके वाकून टाक सडा, ग राधिके वाकून टाक सडा. केस मोकळे पाठीवरी, केस मोकळे पाठीवरी, जरा आवरून बांध जुडा, जरा आवरून बांध जुडा. गे राधिके वाकून टाक सडा, ग राधिके वाकून टाक सडा. अंगणात बाई मी टाकत होती सडा, अंगणात बाई मी टाकत होती सडा, टाकत होती सडा बाई मी टाकत होती सडा. सडाचे उडवीत थोडा, ग राधिके वाकून टाक सडा, ग राधिके वाकून टाक सडा. केस मोकळे पाठीवरी, केस मोकळे पाठीवरी, जरा आवरून बांध जुडा, जरा आवरून बांध जुडा. गे राधिके वाकून टाक सडा, ग राधिके वाकून टाक सडा. अंगणात बाई मी घालत होती वेणी, अंगणात बाई मी घालत होती वेणी, घालत होती वेणी बाई मी घालत होती वेणी. वेणीचा सुटला जुडा बाई, वेणीचा सुटला जुडा. ग राधिके वाकून टाक सडा, ग राधिके वाकून टाक सडा. केस मोकळे पाठीवरी, केस मोकळे पाठीवरी, जरा आवरून बांध जुडा, जरा आवरून बांध जुडा. ग राधिके वाकून टाक सडा, ग राधिके वाकून टाक सडा, ग राधिके वाकून टाक सडा. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, पूर्ण कृपेने बाई पूर्ण कृपेने, पूर्ण कृपेने बाई पूर्ण कृपेने. हा उभा कैवारी जसा, हा उभा कैवारी जसा.
राधिके वाकून टाक सडा ग राधिके वाकून टाक सडा. केस मोकळे पाठीवरी, केस मोकळे पाठीवरी जरा आवरून बांध जुडा, जरा आवरून बांध जुडा. गे राधिके वाकून टाक सडा, ग राधिके वाकून टाक सडा, ग राधिके वाकून टाक सडा.